नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर बांधकाम मजुराचं कार्ड काढायचं असेल आणि तुम्हाला त्याची नोंदणी करायची असेल तर नोंदणी करायच्या अगोदर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स द्यावे लागेल त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, सविस्तर माहिती सांगणार आहे आणि तुम्हाला सोप्या पद्धतीनं सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. पुढे मी असेच चांगले आणि नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो, त्यामुळे तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपण पुढं पाहूया कोणकोणते कागदपत्र द्यावे लागतात. जे बी मी डॉक्युमेंट तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तुम्ही नोट करून घ्या. दोन पासपोर्ट लागणार आहे फोटो, ज्यावेळेस आपण अर्ज करून तर त्यावेळेस आपल्याला दोन पासपोर्ट फोटो लागतील. नंतर मित्रांनो, आपल्याला सिव्हिल इंजिनियरचा आधार कार्ड लागेल. ज्यावेळेस आपण नव्वद दिवसाचा अर्जावर त्याची सही सिक्का आणतो त्याच इंजिनियरचा आपल्याला आधार कार्ड लागेल. तर आधार कार्डच्या शिवाय तुम्हाला सही सिक्का आपल्याला महानगरपालिका देणार नाही, तर तो आधार कार्ड पण पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला बांधकाम कामगारचं ॲफिडेविट पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बांधकाम कामगाराचा नवीन अर्ज घ्याल, बांधकाम कामगारचा अर्ज घ्याल तर त्याच्यामध्ये ॲफिडेविटचा एक फॉर्म असते मित्रांनो. तो ॲफिडेविटचा फॉर्म बरोबर भरणे आणि भरून झाल्याच्यानंतर मित्रांनो त्याला आधार कार्डचे झेरॉक्स लावणे आणि नंतर सेतूमध्ये ॲफिडेविट करायला टाकणे. तर मित्रांनो, तुम्ही ॲफिडेविट करायला टाकशाल तर हे तुम्हाला दुसऱ्या दिवशी देणार आहे आणि दुसऱ्या दिवशी घेऊन सन्या तो एक डॉक्युमेंट म्हणजे तिसऱ्या नंबरचा डॉक्युमेंट तुमचा झाला. असे एक दोन तीन डॉक्युमेंट झाले तर एकूण मित्रांनो तुम्हाला नऊ डॉक्युमेंट तयार करावे लागते. ते पूर्ण तयारी झाल्यावरच तुमचा म्हणजे बांधकामसाठी तुम्ही अर्ज भरू शकता. तर हे झालं मित्रांनो तीन नंबरचं ॲफिडेविट. चौथ्या नंबरवर मित्रांनो रहिवासी दाखला लागेल. हा महानगरपालिकाचा असतो. तर महानगरपालिकाचा रहिवासी दाखला तुम्हाला तसंच मिळणार नाही मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला घरटॅक्स पावती पाहिजे भरलेली चालू वर्षाची, तसा तो तुम्हाला देणार नाही. म्हणून हे चौथ्या नंबरचा दाखला झाला रहिवासी दाखला. तर हे घरटॅक्स पावती भरलेली पाहिजे मित्रांनो, घरटॅक्स पावती पण लागते मित्रांनो. हे पाचव्या नंबरचा डॉक्युमेंट झाला आपल्याला. तर हे डॉक्युमेंटचे तुम्ही नोंद करून घ्या आणि हा पाचव्या नंबरचा दाखला आहे आपल्याला. तर आपल्याला हे सहाव्या नंबरचा दाखला मित्रांनो कामगारचा आधार कार्ड. तर कामगारचा आधार कार्ड पण लागेल मित्रांनो, तो तो सगळ्या जवळच असतो, तो घरीच असतो आपल्याला. आणि त्याच्यानंतर मित्रांनो लागणार आहे सातव्या नंबर, सातव्या नंबर लागणार आहे मित्रांनो बांधकाम कामगाराची पा बँकेची पासबुक. तर हे कामगारच्याच नावाने असू असल्या पाहिजे मित्रांनो. जो कामगार आहे ज्याचा आपण आता आता नवीन नोंदणी करतो आहे कामगाराची, त्याच्याच नावानं बँकेचं कामगाराची बँकेची पासबुक पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो बांधकाम कामगाराची टी सी, अगर टी सी नसेल मित्रांनो तर पॅन कार्ड पण चालते मित्रांनो.
कोणाकोणापाशी टी सी नसते तर पॅन कार्ड पॅन कार्ड मित्रांनो अगर नसेल तर दोनशे अडीचशे रुपयामध्ये एका दिवसात निघून जातं मित्रांनो. त्याच्यानंतर नऊ नववा राशन कार्ड मित्रांनो, राशन कार्ड पाहिजे मित्रांनो. आणि त्या राशन कार्डमध्ये ज्याही कामगाराचं नाव नोंदीत पाहिजे, कारण समोर जे योजना मिळतील त्यामध्ये राशन कार्डची गरज पडेल मित्रांनो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.